आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel. आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel. Live Maharashtra Times news चॅनलला लाईक करा, शेअर करा. कृषी तंत्र विद्यालय खानिवली येथे आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्राचे उद्घाटन. कृषीमधील विद्यार्थ्यांना रोजगारक्षम बनविणे, कृषीपूरक व्यवसाय वृद्धिंगत करण्यासाठी व कौशल्ययुक्त कृषी उद्योजक तयार करण्याच्या उद्देशातून कौशल्य विकास या संकल्पनेचा अधिकाधिक लाभ राज्यातील युवक युवतींनी व्हावा या दृष्टिकोनातून राज्यामधील नामांकित महाविद्यालयामध्ये कौशल्य विकास केंद्र स्थापन करून महाविद्यालयीन युवक युवतींना रोजगारक्षम बनविण्याच्या दृष्टीने भिवंडी तालुक्यातील कृषी तंत्र विद्यालय खानिवली येथे आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्राची स्थापना करण्यात आली आहे. या केंद्राचे उद्घाटन 20 सप्टेंबर 2024 रोजी दुपारी 12:30 वाजता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ऑनलाईन केले असून हे दूरदृश्य विद्यार्थ्यांना दाखवण्यात आले. त्याच अनुषंगाने कृषी तंत्र विद्यालय खानिवली येथे आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्राचे उद्घाटन खानिवली ग्रामपंचायतीचे सरपंच निकिता दळवी, पारसिक लोकमित्र मंडळाच्या सचिव अंजली पाटील, निसर्गमित्र नंदकुमार धुमाळ, कृषी तंत्र विद्यालय खानिवली विद्यालयाचे प्राचार्य मिलिंद घरत यांच्या हस्ते करण्यात आले. या केंद्रामधून मोफत कौशल्य विकास कोर्सेसचे प्रशिक्षण देण्यात येणार असून कृषी तंत्र विद्यालय खानिवली विद्यालयात मोती उत्पादन प्रशिक्षण घेण्यात येणार आहे. सदर कोर्स राबवण्यासाठी रुची सामाजिक संस्थेचे सहकार्य लाभले. विद्यार्थ्यांना रोजगारक्षम बनवणे, कृषीपूरक व्यवसाय महत्त्वाचा किती महत्त्वाचा आहे हे प्रास्ताविकेत प्राचार्य मिलिंद घरत यांनी मांडले. तर प्रकल्प समन्वयक मिलिंद जाधव यांनी मोती उत्पादन प्रशिक्षणाची माहिती विद्यार्थ्यांना दिली. यावेळी खानिवली ग्रामपंचायतीच्या ग्रामसेविका जागृती ठाकरे, प्राध्यापक प्रवीण पितांबरे, विद्यार्थी, पालक, शिक्षक उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उपप्राचार्य जितेंद्र खरे यांनी केले.
इंटिग्रेशन हे त्या ठिकाणी होताना आपल्याला दिसणार आहे. खरं म्हणजे मी जास्त बोलणार नाही, पण एवढंच सांगतो, प्रधानमंत्री महोदयांनी जी काही हे परिवर्तन सुरू केले.
तुम्हाला पाठवायला लागतात काय? तुम्हाला पाठवायला
हा, ते रेकॉर्ड मला सांगितले ना.
आपल्या अमरावतीमध्ये गेला, ज्या एका पार्कमुळे जवळजवळ 3 लाख लोकांना रोजगार हा त्या ठिकाणी मिळणार आहे.
आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel. आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel. Live Maharashtra Times news चॅनलला लाईक करा, शेअर करा.